नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट यांच्या निधीतून कांचननगर वार्ड क्रमांक एकशे सहा नक्षत्रवाडी अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे या कामाचे उद्घाटन सिद्धांत शिरसाट यांच्या हस्ते सत्तावीस ऑक्टोबर रोजी करण्यात आले. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सिद्धांत शिरसाट यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी माजी महापौर नंदकुमार घोडेले यांची विशेष उपस्थिती होती. शिवसेना पश्चिम तालुका प्रमुख श्री सुमित भैया त्रिवेदी, मोहित भैया त्रिवेदी यांच्या पुढाकाराने नक्षत्रवाडी सर्कलमधील विविध विकास कामे जोमाने सुरू आहेत. शिवसेना पदाधिकारी तथा नागरिक व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सुमित भैया त्रिवेदी व मोहित भैया त्रिवेदी यांच्या विशेष प्रयत्नातून विकास कामे चालू आहेत. या प्रसंगी संजय जरहाड, विलास गायकवाड, लिम्माजी थोटे, सचिन जरहाड, कार्तिक गरुड, हरी पाटेकर, अखिलेश त्रिवेदी, सुनील हिंगमिरे, नितीन सुराशे, गणेश चोरमले, कांतीलाल पांडे, सुमित राऊत, बबन राऊत, रामराव गायकवाड, वैभव गायकवाड, सुजित राऊत, बाबू गुंड, हरी कुलकर्णी, राजकुमार मोकासे, संतोष पांडे, बेबी गरुड, छाया जराड, लीलाबाई मालोदे, पांडे काकू, भिंगारे काकू, राऊत काकू, चौधरी काकू आदींची उपस्थिती होती.
मिटखेडा परिसर या भागामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी सुरू झालेला आहे. खरं म्हणजे दूरदृष्टी असलेले नेते संजयजी शिरसाट साहेब, आपण बघतोय की अनेक वर्षापासून या ठिकाणी नागरिक राहतात, परंतु जाण्या येण्याला त्यांना रस्ता नव्हता आणि खऱ्या अर्थानं या त्रासातनं त्यांना एक प्रकारे दिलासा देण्याचं काम संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. एक जिल्ह्याचा समतोल विकास, शहराचा समतोल विकास, नागरिकांना जे पाहिजे ते देण्याचं काम आणि जनतेची मनं जिंकण्याचं काम संजय शिरसाट साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज त्यांच्या माध्यमातून त्यांचे सुपुत्र माझे मित्र सिद्धांतजी शिरसाट, सन्माननीय नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये हा रस्ते शुभ रस्ते कामाचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. पुढं एक खुल्या जागेमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं या ठिकाणी भव्य मंदिरसुद्धा आहे. भक्तांनासुद्धा त्रास होत होता. निश्चितपणे मला वाटतं आजचा दिवस हा भूमिपूजनाचा जरी असला तर एक आनंद सोहळा आहे. नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद या ठिकाणी दिसून येतो आहे आणि खरंच जे कोणी करू शकत
ठिकाणी नक्षत्रवाडी च्या बाजूला असलेली सोसायटी कांचननगर एफ गट नंबर सत्याऐंशी या ठिकाणी आपल्या आमदार साहेब पालकमंत्री यांच्या निधीतून सिमेंट रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. आमच्या बऱ्याच तीन दोन तीन वर्षापासून मागणी होती. मी स्वतः माजी सचिव आहे विलास गायकवाड, आणि आमची मागणी होती की ह्या ठिकाणी गुंठेवारीचा जो भाग आहे गट नंबर सत्याऐंशी एफ विभाग या ठिकाणी रस्त्याची दुर्दशा होती, तर त्यामुळे त्या ठिकाणी आज सिद्धांत भाऊ शिरसाट यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं. चाळीस लाखांचा हा रस्ता मंजूर केला, त्याबद्दल आमदार साहेबांचं विशेषतः आमच्या सगळ्या सोसायटीच्या सभासदाकडून खूप खूप आभार आणि आमचे उर्वरित रस्तेसुद्धा या ठिकाणी पूर्ण होतील अशी अपेक्षा.
सर्व सर्वप्रथम पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट साहेब यांचे आम्ही कांचननगर गृहनिर्माण सोसायटी एफ विभाग या सोसायटीच्या वतीने त्यांचे पहिल्यांदा धन्यवाद धन्यवाद आहेत. त्यांनी आमच्या या जी समस्या आहेत या समस्यावर वेळोवेळी ध्यान देऊन आम्हाला पाहिजे ती मदत केलेली आहे. हेतून पुढंसुद्धा त्यांनी आता पण त्यांचे जे शिरसाट संजय सिद्धांत शिरसाट साहेब आले होते, त्यांनी जे उद्घाटन केलं त्यांनी पण शब्द दिला की केव्हा जरी गरज पडली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, कुठल्याही परिस्थितीची अडचण येणार नाही. मध्यंतरी थोडं हे रोडचं थोडं ओव्हरलॅप झालेलं आहे. हा जो रोड आहे समोर जो आपला सिमेंट रस्ता सोडून इकडे अलीकडे टाकलेला आहे, त्याचं पण त्यांनी सांगितलं की मी ते सॉल्व्ह करून देतो, कारण रो अतिक्रमणाचा विषयच नाही आहे, त्यामुळं काही घरं बाधित होतात. तर ते घर हा रस्ता ऑलरेडी ओव्हरलॅप नकाशामध्ये झाल्यामुळं तो नकाशा अलीकडे आलेला आहे.
सोसायटीने ऑलरेडी रस्ता सोडलेला आहे.
तर सिद्धांत साहेबांनी सांगितलं की मी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधून तो तुमचा जो समस्या आहे ती समस्या पण मी सॉल्व्ह करत आहे. धन्यवाद.
आपलं नाव सर?
माझं संजय शंकरराव जराड, मी पोलीसमध्ये.
समोर बघा. ओके.
तुम्ही घ्या.
काय? ओके.
कोणी पुढे पुढे
पडशाल पडशाल, ये पडशाल.
हे मागे बरं, तू मागे बरोबर आहे. तू मागे, तू आला म्हणजे तुझ्या बरोबर आहे सर्व.
या मोबाईल मागे बरं.
बघा समोर.
ओके.
किरण आला नाही.